उत्सव आहे ते माझे सर्व पत्रकार मित्र, कारण आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनाच्या सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना खूप खूप माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि लोहा नगरपालिकेच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. शरद पवारांनी अतिशय भावनिक असं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी त्यात फार खोलामध्ये जाणार नाही, परंतु नगरपालिकेमध्ये ज्या ज्या गोष्टीची आम्ही आश्वासनं दिली त्याची पूर्तता आज आपण सगळ्याच्या साक्षीनं करतोय. आणि एक्कावन्न घरकुलाच्या लाभार्थ्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये कोणीही एकही रुपयाची लाच न देता त्यांच्या खात्यात टाकायचा निर्णय घेतलेला आहे. मला माहिती आहे की मागच्या काळामध्ये घरकुलवाल्यांना ज्यांना ज्यांना घरकुल मिळालं त्यांनी आठवा, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयाची लाच त्या नगरपालिकेमध्ये द्यावं लागायची. ही अतिशय दुर्दैवाची बाब. म्हणून मी जेव्हा जेव्हा नगरपालिकेच्या प्रचारात फिरत होतो तेव्हा मी सर्वांना आवर्जून सांगितलं की या गरीब माणसांना पैसे विना विलंब मिळाले पाहिजे, या गरीब माणसाला त्रास नाही झाला पाहिजे, ही भूमिका घेतली आणि आज एक्कावन्न लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकायचा निर्णय शरद पवार आणि नगरसेवकांनी घेतला. मनापासून मी धन्यवाद देतो. येणाऱ्या आठ दिवसामध्ये परत एक कोटी रुपये त्या घरकुलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात पडतील, त्यावेळेस देखील कोणालाही एकही रुपये द्यायची गरज पडणार नाही, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आज आम्ही बचत गटाच्या, जे आमच्या इथं बचत गट चांगल्या पद्धतीने चालवतात त्यांना अनुदान देण्याची भूमिका घेतली. आणखी नवीन गटांना प्रोत्साहन देण्याची भूमिका देखील निश्चितपणानं नगरपालिका या ठिकाणी घेणार. मला लोहावासियांचे तमाम आभार मानायचे की तुम्ही एवढं प्रेम केलं, आम्ही गल्लोगल्ली फिरलो आणि मीच फिरलो नाही तर जे स्वतःला जिल्ह्याचे नेते समजून घेतात तेही गल्लोगल्ली फिरले, पण त्यांना तुम्ही सांगितलं की आता तुम्ही गल्लीतच बसा आणि दिल्लीत दुसऱ्याला जाऊ द्या, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांना लोहा काय आहे हे दाखवून देण्याचं काम लोहावासियांनी केलं. मनापासून मी आभार मानतो. मी एका वर्तमानपत्रात वाचलं की स्वतःला दिल्लीवाले, स्वतःला मुंबईवाले समजणारे गल्लीमध्ये आले. हा काळाचा महिमा आहे. अरे भाऊ, आपली एक म्हण आहे, कधी सासूचे दिवस राहतात तर कधी सुनेचे दिवस राहतात. सून ही कधीतरी सासू होते हे कोणी विसरता कामा नये.
म्हणून सासूने हिशोबात राहिलं पाहिजे. आता त्या सासूला असं वाटू लागलं की माझ्याशिवाय कोणीच नाही. पण लोकांनी सांगितलं की तुझ्यापेक्षा दहा पट सून तुझी हुशार आहे, तू आता घरी बस. ही भावना निर्माण झाली आणि लोहेकरांनी तो धडा शिकवला. काय अवस्था होती, एकेकाळी राज्याचं नेतृत्व केलेला माणूस लोह्यात चार सभा घेतो, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकते? ही वेळ का आली त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे कुठल्या तरी कार्यक्रमात ते बोलताना म्हणाले की मी प्रताप पाटलाला ओळखत नाही. कसं ओळखतील? मी पत्रकारांना विचारलं, तुम्ही जर त्यांना हे विचारलं असतं की तुम्हाला लोकसभेत चारी मुंड्या चित कोणी केलंय, तर मग पटकन लक्षात आला. तो आजाराचा प्रश्न आहे, शुगर आहे, बीपी आहे, वयाचे प्रश्न आहे आणि माणसाला ह्या गोष्टी घडत असतात. खरं तर स्वतः कोणी नेता समजत असेल तर विचारपूर्वक बोललं पाहिजे, विचार करून वागलं पाहिजे. जनतेला काहीच समजत नाही असं जर कोणी वागत असेल तर जनता धडा दाखवल्याशिवाय राहत नाही. याचं उदाहरण नांदेड जिल्ह्याच्या नगरपालिकेमध्ये नांदेड जिल्ह्याच्या जनतेने दाखवून दिलं आणि वर्तमानपत्रात बातम्या येत होत्या की भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार, पाच आमदार, त्याच्या पुढे राष्ट्रवादीचा एक आमदार काय करील, वाचलं ना. पण देगलूर सारखी जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका गर्वाने सांगतो राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकली, हे त्याच्यातून शिकलं पाहिजे. लोह्यामध्ये चार सभा घ्यावा लागल्या, तीन सदस्य आमच्या कमी मताने हारले, सतरा नगरसेवक आणि शरद पवार तीन हजार मताच्या फरकाने, याच्यातून धडा घेतला पाहिजे. एकाहत्तर नगरसेवकातील तीन नगराध्यक्ष ते राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून दिले. म्हणून या व्यासपीठाच्या माध्यमातून जिल्ह्यातील तमाम जनतेचे देखील मी आभार मानणार आहे. परवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कंधारला जाता जाता आदरणीय अजितदादा पवार साहेब थांबले आणि मी दादाच्या कार्यक्रमामध्ये उल्लेख केला की अजित पवाराच्या पक्षात शरद पवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आणि दादानी आवाहन केलं आणि दादाच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला. प्रदेशाचे अध्यक्ष तटकरे साहेब आले, महिला आघाडीच्या अध्यक्षा चाकणकरताई आल्या, अनेक मान्यवर आले आणि त्यांनी विनंती केली. आपण सगळ्याचा बहुमान केला, त्याबद्दल त्यांच्याही वतीने मी निश्चितपणाने आपले आभार मानणार आहे. मी लोह्यावासियांना एवढंच सांगणार तुम्हाला पाच वर्षामध्ये लोहा बदललेला दिसेल. मागे काय झालं सोडून द्या, आमचाही काळ असेल, काही गोष्टी मनात असून करता आल्या नसतील, पण येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात स्वच्छ, सुंदर आणि हरित लोहा करण्याचं काम शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये ही सगळी टीम करेल असा मला विश्वास आहे. माझ्या राष्ट्रवादीच्या सगळ्या शिलेदारांचा, माझ्यासोबत असलेले पाच माजी आमदार असतील, आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील, प्रदेशाचे पदाधिकारी असतील, यांचंही मनापासून मी अभिनंदन करणार आहे आणि आभार मानणार आहे की तुम्हाला जिल्ह्यामध्ये जी जी जबाबदारी आम्ही दिली ती जबाबदारी तुम्ही नेटानं पार पाडली, म्हणून हे यश आपल्याला राष्ट्रवादीला पाहता आलं हे कोणी विसरता कामा नये. कंधारमध्ये थोडीशी गडबड झाली, अकरा नगरसेवक आपले आले, परंतु अध्यक्षपदाचा उमेदवार पडला. तरी आमची भूमिका आहे की कंधार शहरात सुद्धा विकासाच्या कामाला जेवढा निधी लागेल तेवढा उपलब्ध करून द्यायची भूमिका आम्ही निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. लोहा शहराच्या संदर्भात चिंता करण्याची गरज नाही. मी परवा शिवना फोन करून सांगितलं की आता आपल्याला शौचालय या ठिकाणी बांधले पाहिजे. लोहा शहरामध्ये येणारे लोक आमच्या आया भगिनी असतील, सगळ्यात मोठी अडचण आमच्या आया भगिनीची होती. मार्केट कमिटीच्या काळामध्ये आपण एक मार्केट कमिटीच्या भागात शौचालय बांधलं, परंतु आज माझी भूमिका आहे की लोहा शहरामध्ये चांगल्या पद्धतीचे चार पाच शौचालय जे बीओटीच्या तत्व तांब्याभर पाण्यामध्ये शौचालय स्वच्छ राहू शकत नाही, त्याला कमी याच्यामध्ये आपल्याला चालवायला द्यावं लागते. अण्णासाहेब तुमचं नाव राहिलं घ्यायचं, तुमचं राहिलं, इकडे काकासूरचं राहिलं, चालवायला द्यावं लागते आणि त्याला परवडत नसेल तर नगरपालिकेतून त्याला मानधन द्यावं लागेल, परंतु शौचालय हे स्वच्छ असले पाहिजे ही भूमिका देखील आपल्याला त्या निमित्ताने घ्यायची. महापुरुषांचा उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुतळा बसल्याच्या नंतर मी दोन कोटी रुपयाचा निधी दिला. बौद्ध विहार आपण बांधतोय खालच्या गावामध्ये, त्याला जवळपास हरिभाऊ किती दिला, साडेतीन कोटी रुपयाचा निधी दिला. मुस्लिम बांधवांना मी शब्द दिलाय की मी शादी खाना बांधून देणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा दोन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार. जगज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा या ठिकाणी बसलेला आहे, त्याचं सुशोभीकरण झालेलं नाही. या पुतळ्याच्या सुशोभीकरणाला वाटेल तेवढा निधी उपलब्ध करून द्यायची भूमिका आपली राहणार आहे.
मी माझ्याकडे काही मातंग समाजाचे बांधव आले, काही इतरही प्रतिनिधी आले आणि त्यांनी सांगितलं की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचं स्मारक देखील लोह्यात झालं पाहिजे. निवडणुकीत आम्ही त्यांना शब्द दिला, येणाऱ्या काळामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचं स्मारक अतिशय चांगलं आणि शोभेल लोह्याला अशा पद्धतीचं आपण करून देणार आहोत, त्याच्यामध्ये कोणी शंका करण्याची गरज नाही. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. लोहा हे वाढतं शहर आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात आत्ताच्या काळात जर कोणतं शहर वाढतं असेल तर ते लोहा शहर आहे, कारण चारही बाजूला राष्ट्रीय महामार्ग म्हणजे नॅशनल हायवे झालेले आहे. त्याच्यामुळे शहरात तुम्हाला बसावं लागेल. पुढच्या पंधरा वीस वर्षाचा प्लॅन आपल्याला करावा लागेल आणि पंधरा वीस वर्षाचा प्लॅन करून या लोहा शहराच्या विकासाला आपल्याला चालना निश्चित करावी. नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या बद्दल शब्द दिला. पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे ना, पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे. त्याला आपण एक शब्द दिलाय, तुम्ही बसा शिव अध्यक्ष, तुम्ही बसा, नियोजन करा, शंभर टक्के लोकांच्या घरात नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे. त्याच्यासाठी वाढीव किती निधी लागला तर प्रताप पाटील आणून द्यायला सक्षम आहे, एवढे या निमित्ताने मी सांगणार. परंतु प्रत्येकाच्या घरात नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे, शुद्ध पाणी गेलं पाहिजे, अशा पद्धतीची योजना आपल्याला निश्चितपणानं करायची आहे. आमचे बी डी जाधव यांचा आवडता विषय क्रीडांगणाचा आहे. क्रीडांगणाला मोठ्या प्रमाणावर निधी मिळतोय, परंतु लोह्याच्या क्रीडांगणाला जागा खूप कमी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बसावं लागेल. जागा कशी उपलब्ध करून घ्यायची, कारण आपण बघितलं की कंधारला आपण चार एकर जागा क्रीडा संकुलासाठी घेतली आणि पहिल्या टप्प्यामध्ये दहा कोटी रुपये निधी देण्याचं आश्वासन आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिले. पैशाची कमतरता नाहीये, पैशाची कमतरता नाही म्हणजे विकासाला वाटायला नाही, वाटायचे दिवस झाले. जन आपण धनशक्तीला जनशक्तीने हरवलं. काही लोकांना फार मोठी घमेंड होती की माझ्याकडे एवढा पैसा आहे आणि माझ्या पैशाच्या पुढे कोणी काही करू शकत नाही. होते ना घमेंड, ती कोणी जिरवली? कोणी जिरवली ताई? तुम्हीच ना. नांदेडवाल्याला वाटत होतं की मी फार पैसेवाला आहे. अरे राजा, तुला मी हरवलं, पैशाची घमेंड कशाला लागते तुला? पैसेवाल्याची घमंड या लोहा शहरात, ठीक आहे, आम्ही पैशाने कमी असा पण लोकांमध्ये राहणार आहे. आम्ही तुम्हाला पैसे निवडणुकीत देऊ शकलो नसा, पण धनशक्तीवाल्याला धडा द्यायचं काम तुम्ही केलं, हे तुमचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही, या ठिकाणी मी सांगायचं. माणसाला घमेंड येता कामा नये.
घमेंड आल्याच्या नंतर काय परिणाम होतो त्याचं चित्र लोहेकरांनी दाखवून दिलं. त्याच्यामुळे भविष्यात ज्याला ज्याला काम करायचं, आम्ही रस्त्यावर राहणारे कार्यकर्ते. मी एकोणीसशे एकोणनव्वदला चिखलीचा सरपंच होतो जाधव सर. चिखलीच्या सरपंच पदापासून आतापर्यंत मी अठरा निवडणुका लढवल्या, चार वेळेस विधानसभेच्या लढवल्या, देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाऊन आलो, जिल्हा परिषदेच्या लढवल्या, कारखान्याच्या लढवल्या, बँकेच्या लढवल्या. या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण मला आशीर्वाद दिला म्हणून मी जिंकलो. लोहेकराचं हे माझं विशेष नातं आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत मी पराभूत झालो आणि मी पराभूत झालो असतानाही लोह्यामधनं मला तीन हजाराची लीड त्या लोहावासियांनी दिली. तीच लीड आज शरद पवारांना तेवढीच लीड आहे. आता ती कुठेतरी वाढवण्याचं काम झालं पाहिजे आणि नक्की होईल येणाऱ्या काळात. माझा अंदाज चुकला, शरद चार हजाराच्या पुढे जातो, पण ठीक आहे, प्रेम आहे. कंधारमध्ये आपण कुठं पडलो, कमी पडलो, ते आपल्याला मन्नानभाई सगळ्याला बसून शोधावं लागणार आहे. उल्लेख केला मध्ये अनेक नगराध्यक्ष आता त्या सगळ्या पदामध्ये जाणार नाही, परंतु जनतेतून निवडून येण्याचा मान आमच्या मातोश्री जिजाबाई मुकदम यांनाही मला वाटते पहिल्यांदा त्यांच्यापासून सुरुवात झाली आणि परवा त्यांची पुण्यतिथी झाली, त्या निमित्तानं मुकदम परिवाराने सगळ्यांचा सन्मान केलेला. मला खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु खतगावला एक कार्यक्रम आहे आणि मला खतगावला जायला आज कंधारचा आपला उरूस आहे. मराठवाड्यातलं जे आपलं हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून आपण जे हाजीसाया दर्गाकडे बघतो, त्या हाजीसाया दर्गाचा उरूस आणि आज चंदन आहे. त्याच्यामुळे सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावायचं असल्यामुळे मनात असलेल्या गोष्टी नंतर कुठल्या कालावधीनंतर बोलू, परंतु नगरपालिकेमध्ये अतिशय चांगलं काम, अतिशय दर्जेदार काम, लोहेकराचा सन्मान, गरीब माणसाचा सन्मान या ठिकाणी ठेवून ही नगरपालिका काम करेल अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो. शरद पवारांचे पाच वर्ष अतिशय चांगले, विकासाभिमुख मुख व्हावे अशा पद्धतीच्या सदिच्छा देतो आणि शरदच्या नेतृत्वामध्ये निश्चित लोह्याचा विकास होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. कारण वरही पवाराचं राज्य आहे, खाली पवाराचं राज्य आहे. चव्हाण याला बाजूला केले जिल्ह्यानं, पण तुम्हाला निवडून दिले, बरोबर आहे. जिल्ह्यात केले, इथले इथले चव्हाण वेगळे, जिल्ह्यातले वेगळे, पण पवाराच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो, तुम्ही काम करतो. त्या पवाराला शोभेल असं काम. पवाराला कचरा जमत नाही, म्हणून बघितलं आल्यावर मी आधी प्लॅस्टिक सगळं उचलायला होतं आणि आपल्या सगळ्या नगरसेवकाला सवय लागली आणि मी नगरसेवकाला सांगितलं, तुमच्या घरचा कचरा रस्त्यावर पडलेला फोटो मला आला तर तुमचं काही खरं. अगोदर नगरसेवकापासून सुरुवात. आपल्या घरचा कचरा आपण रस्त्यावर टाकायचा नाही. माधुरी, ते ऐकलं ना सगळ्यांनी? हा, इथून आपण स्वच्छतेला सुरुवात करू. निश्चित कराल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आपली निवड कधी आता परवाची नऊ तारखेला पुन्हा उपाध्यक्षाच्या आणि काही निवडी आहेत त्या नियमानुसार होत राहतील. आज शरद पवार यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याने अतिशय भावनिक, कारण शरदच्या बद्दल मनामध्ये लोकांच्या शंका होती, तो बोलते एक, पण मी आता बदल बघितला, तो अनुभव मलाही आला थोडा, पण ठरवलं की बदलायला संधी दिली पाहिजे. जोपर्यंत आपण बदलायला संधी दिली नाही तोपर्यंत बदल करणार नाही. परंतु शरद निश्चितपणानं, शरद तुमच्यासाठी सगळ्यात सगळ्यात अगोदर एन जी कदम सर माझ्याकडे आले, सगळ्यात अगोदर. आणि ते मला म्हणले, आता ते तर माझ्या मोठ्या भावासारखे, ते भीत भीत म्हणले जमते की नाही, म्हणजे त्यांना वाटलं म्हणावं की नाही, पण शरद निश्चित चांगलं काम करतील, करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. तुमचा पाच वर्षाचा काळ खूप चांगला व्हावा, यशस्वी व्हावा अशा पद्धतीची आशा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.